मंडळाच्या मूर्तीचे काय झाले विचारल्याच्या रागातून युवकाच्या डोक्यात वीट मारून गंभीर जखमी केले तर त्याच्या आईला शिवीगाळ करण्यात आली. ही घटना खणभागमध्ये शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी साडेबारा वाजता घडली. या प्रकरणी सूरज सुहास आवळे वय तीस, राहणार भालदार गल्ली, खणभाग, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अजय महेश कांबळे, शुभम शशिकांत कांबळे, संदेश शशिकांत कांबळे आणि सागर मल्हार आवळे सर्व राहणार मरुगबाई मंदिर, शांतीनगर, खणभाग, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादीने मंडळाच्या मूर्तीचे काय झाले असे संशयितांना विचारले असता तुझा काय संबंध मला विचारायचा असे म्हणून दर्शन मेडिकल रोडवर पाथरवट गल्ली खणभाग येथे संशयित आरोपी अजय कांबळे यांनी फिर्यादीच्या डोक्यात वीट फेकून मारून फिर्यादीला गंभीर जखमी केले. संशयित शुभम कांबळे आणि सागर आवळे यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली आहे, तर फिर्यादीच्या आईला शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. म्हणून फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी चौघांच्या विरोधात सायंकाळी पावणे सहा वाजता गुन्हा दाखल केला आहे.